शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, दोन शेळ्या घेऊन आपण शेळीपालन या व्यवसायाला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. म्हणजे अगोदर आपण दोन घेतल्या आणि त्यानंतर आपण दोन घेतल्या, अशा चार शेळ्या घेऊन आपण शेळीपालन या व्यवसायाला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. कारण गेले काही वर्ष शेतीमध्ये काम करत असताना शेतीमध्ये एक अडचण, एक मुद्दा प्रामुख्यानं जाणवला की शेतीमध्ये जोड व्यवसाय असणं फार आवश्यक आहे. कारण आपला शेतीमधला पैसा हा शेतीमध्येच त्या ठिकाणी जात आहे. एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा आपण खरीप हंगामामध्ये सोयाबीनची पेरणी करतो आणि सोयाबीनची पेरणी झाल्यानंतर रब्बी हंगामात आपण इतर पिकं घेतो, म्हणजे हरभरा, गहू, कांदा, ज्वारी किंवा इतर जे आपले रब्बी पिकं असतील तर त्या रब्बी पिकासाठी जो पैसा असतो तो आपण खरीपमधून उचलतो किंवा खरीपमध्ये आपण सोयाबीन विकून आपल्या रब्बीमध्ये तो पैसा लावा लागतो. विचार करून प्रामुख्याने जाणवलं की शेतीमध्ये जोड व्यवसाय, जोड धंदा असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्याशिवाय शेती आता असू शकत नाही. कारण वाढलेले बियाण्याचे भाव, खतांचे भाव, औषधांचे भाव आणि ट्रॅक्टरच्या किस्तकारीचे भाव हे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी परवडत नाही आहे. आणि जर फक्त शेती आपण करत असाल तर खूप अडचण, खूप टंचाई आपल्याला भासते. म्हणून व्यवसाय असणं त्या ठिकाणी फार आवश्यक आहे. आणि म्हणून शेतीला जोड व्यवसाय असणं गरजेचं आहे हे लक्षात आल्यानंतर बरेचसे व्यवसाय डोळ्यासमोर येऊ लागले, जसे की दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन व्यवसाय, शेळीपालन व्यवसाय आणि मत्स्य तलाव. तर बराचसा विचार केल्यानंतर आपण जर दुग्ध व्यवसायाकडे आमचा विचार झाला की दुग्ध व्यवसाय करायचा आहे, परंतु दुग्ध व्यवसाय सुरू करतानाच एक मोठी गुंतवणूक, मोठं भांडवल त्यामध्ये आपल्याला गुंतवावं लागते. कारण म्हशी जर किंमत पाहिली तर साठ, सत्तर, ऐंशी पर्यंत म्हशींची किंमत दिलेली आहे. दोन जरी म्हशी आपण घेतो म्हटलं तर दीड लाख पर्यंत, दीड लाख भांडवल आपल्याला सुरुवातीला त्या ठिकाणी गुंतवावं लागते. त्यानंतर त्यानंतर कळबा मशीन असेल, ढेप असेल किंवा इतरही जे भांडवल आहे ते म्हशीमध्ये किंवा दुग्ध व्यवसायामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे. आणि म्हणून एक कमी भांडवल गुंतवणूक व्यवसाय आपल्याला सुरू करत होता, म्हणून शेळीपालन या व्यवसायाकडे त्या ठिकाणी आपण भर दिली. आणि नंतर शेळीपालन हा व्यवसाय आपण करायचा आहे हे ठरवलं. नंतर घरच्यांनी त्याला विरोधसुद्धा त्या ठिकाणी दर्शवला, कारण बी एस सी ॲग्रिकल्चर शिक्षण घेत असताना नोकरीच्या मागं न लागता, कुठे न जाता शेती आणि शेळीपालन प्रामुख्यानं व्यवसाय का बरं, तर हे आपलं काम नाही किंवा दुसरा व्यवसाय त्या ठिकाणी आपण करू, अशा घरच्यांना विरोध त्या ठिकाणी होता. तर त्यामुळे सुद्धा बरेचसे दिवस गेले. पूर्णपणे समजूत काढल्यानंतर, घरच्यांना पूर्णपणे समजून सांगल्यानंतर घरच्यांनी सुद्धा एक म्हटलं की चला ठीक आहे बा, याला आपण करू देऊ, कारण तेवढा विश्वास घरच्यांचा आहे. कारण शेतीमध्ये सुद्धा काम करत असताना उत्पादन तर वाढलंच, पण उत्पन्न सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला वाढवलं. आणि म्हणून घरच्यांनी सुद्धा एक ठाणलं की ठीक आहे बा, याला आपण व्यवसाय करू देऊ. आणि त्यानंतर पूर्णपणे शेळीचं प्रशिक्षण त्या ठिकाणी आपण घेऊन घेतलं. कारण शेळ्या आणल्यानंतर त्यांचा पाणी व्यवस्थापन असेल, खाद्य व्यवस्थापन असेल, खुराक असेल, चारा असेल किंवा इतर जे आजार असतील, लसीकरण असेल, जंतनाशक असेल, टॉनिक असेल, हे संपूर्ण माहिती अगोदर आपल्याला नव्हती. तर म्हणून एक चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण घेतल्यानंतर आपण शेळीपालन हा व्यवसाय सुरू केला.
आणि मग सुरुवातीला हे दोन शेळ्या आपण खरेदी केल्या पंधरा हजाराला. आपला स्थानिक जो बाजार आहे त्या ठिकाणी स्थानिक बाजारामधून या दोन शेळ्या आपण खरेदी केल्या आणि त्यानंतर एका महिन्यानंतर आपण ह्या दोन शेळ्या त्या ठिकाणी खरेदी केल्या. अशा चार शेळ्या त्या ठिकाणी आता आपल्या जवळ आहेत. आणि नंतर या शेळीनं आता पिल्ले सुद्धा त्या ठिकाणी दिलेले आहेत. एक पाट आणि एक बोकड म्हणजे नर मादी या सुरुवात दोन पिल्ले या शेळीनी आपल्या त्या ठिकाणी दिलेले आहेत. चांगल्या पद्धतीनं त्यांची निगा सध्या राखली जात आहे. हे फिरस्ती शेळीपालन आहे, म्हणजे काकाच्या मुलाकडे आमच्या शेळ्या आहेत आणि त्याचा सुद्धा खूप चांगला पाठिंबा मला आहे. म्हणजे शेळ्या ज्यावेळेस मी घेण्याचा निर्णय केला त्यावेळेस त्यांना भक्कम पाठिंबा दिला की तू बिनधास्तपैकी शेळ्या घे, मी स्वतः तुझ्या शेळ्या चारायला नेणार आहे. म्हणजे पाठिंबा किंवा सपोर्ट सुद्धा आपल्याला व्यवसायामध्ये असणं गरजेचं आहे आणि तो मला माझ्या काकाच्या मुलाकडून म्हणजे अनिकेतकडून त्या ठिकाणी मिळालेला आहे. शेळीपालन व्यवसायाचा दुहेरी फायदा म्हणजे आपलं उत्पन्न किंवा शेतीला जोड व्यवसाय तर होतेच, परंतु यांचं जे मलमूत्र असते किंवा लेंडी खत असते ते फार महत्त्व किंवा खूप गरज आपल्या शेतीला यांच्या लेंडी खताची त्या ठिकाणी आहे. आणि चार शेळ्यांपैकी तीन शेळ्या आता हे गाभण आहेत आणि एका शेळीने त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपले पिल्ले दिलेले आहेत. तर अशा पद्धतीनं हा एक छोटासा व्यवसाय त्या ठिकाणी शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण शेळीपालन व्यवसाय त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. भविष्यात याचे सुद्धा व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील आणि शेतकरी बांधवांना, प्रत्येक शेतकरी बांधवांना शेतीला जोड व्यवसाय करावा हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण शेतीला जोड व्यवसाय असल्याशिवाय शेती करूच शकत नाही किंवा शेती करूच नाही. म्हणून प्रत्येक शेतकरी बांधवांचा काही का असो ना, आपल्याला जो आवडेल तो, जो वाटेल तो किंवा जो आपल्याला होत असेल तो व्यवसाय शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण सुरू करा. नक्कीच चांगला फायदा, नक्कीच यश त्या ठिकाणी आपल्याला मिळेल. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहे. शेळीपालनचे व्हिडिओ यानंतरही आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी आता येणार आहेत, म्हणून हे व्हिडिओ सुद्धा आपण अवश्य पहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Sheti Mitra Roshan या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.